तुमचा आवडता लाडका चॅनल. तू कोण होतं ठरवणार?
तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आणि आज आम्ही ना विरणच आहे.
हा, विरण.
विरणमध्ये असो. काल रात्री लकी दादान सांगितलं की अर्जंट काम असा म्हणून तू विरणमध्ये ये, तर विरणमध्ये येले. आणि त्यानंतर आता सकाळी आम्ही चहा पिऊन चेकआउट केलो.
Mandar, चपला खराब झाली, नवीन घेऊ काय?
कशा तुका वाईट मार्गारच जाऊचा ना. तर मंडळी, आम्ही आता पोचलो नारूरमध्ये आणि रांगणागड तिकडे असा. आज ज्या ठिकाणी आम्ही राहतलो ते आमका इकडे नेऊ गेलेत आणि त्यांच्यासोबत आधी आम्ही घराकडे जातलो आणि त्यानंतर मग आम्ही गडावरती जातलो. तर त्यांची ओळख तर तुमका नंतर करून देते. इकडे गेल्याच्या नंतर राहण्याची सोय त्यांच्याकडे, आम्ही तरी आत्ता त्यांच्याकडे गेलो, तर पुढची माहिती ते देतीतच. आणि आज आपल्या गडावरची पण माहिती तेच देतले असं. घर तर एक नंबर असा त्यांचा, मातीचा घर असा आणि मस्त सजवल्याने. काय किशी आहे का ही?
एक मित्राची बहीण आहे, गिफ्ट दिलं.
हां. ओके.
छान बनवते. कोकोपीट वगैरे वाटतं आतमध्ये.
तर मंडळींनो ना, अशी घरा कोकणात आता कमी दिसतात आणि आज आम्ही ह्या घरात स्टे करतलो.
सामान काय असेल तर
वरती जाऊन बघूया, सगळेजण वरती गेले आहेत.
घेऊन
काय मस्त पैकी एक बाहेर ना फोटो काढलाय.
हॅलो.
भारी वालो. एकच नंबर. आता सारवण्या बिरवण्याची कामं कोण करणार नाही आता, आली कमी झाला आता सगळा सारवणा बिरवणा.
त्याच्या खाली लाकडी फळी असत.
ओके, याच्या खाली
फळीवरती सायल्याची पानं घातली आणि पूर्ण माती तिकडे बसवलेली असेल.
ओके, वाटत नाही ना स्लॅब सारख्या?
स्लॅब सारखं असेल. जय शिवराय मित्र, नमस्कार. माझं नाव नंदकिशोर मुकुंद सरनोबत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला रांगणा किल्ला आणि या रांगणा किल्ल्याची पायथ्याशी असलेलं निसर्ग समृद्ध असं नारूर गाव आणि या नारूर गावामध्ये आमचा हा सरनोबतवाडा, इथे मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपला स्टे इथे आहे आणि आता आपण रांगणागडाची सफर करण्यासाठी जात आहोत.
तर मंडळींनो, आता वाजले 2 वाजून 2 मिनटं.
लकी दादा की मी ह्या करतोय. तर आता आपण गडावरती जातलो आणि 3-4 तासानंतर येतलो आपण.
येस, संध्याकाळी.
ओके.
3 टपाक 3-4 हजार.
गडावरती जाऊ किती वेळ लागतो ह्यो आपल्या गडाच्या पायथ्याशी गेल्याच्या नंतर आपल्याक ते सांगतील किती वेळ लागता. आपली पहिलीच वेळ असा. किती जणांची पहिली वेळ असा रे?
माझी तर माझी तर मित्रांबरोबर ट्रिपची कदाचित पहिली दुसरी वेळ असेल.
सगळेजण. ओके.
मी कधी असं फिरायला कुठेच नाही गेलो. या गावाने फिरलोय, पण ते व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणजे आपले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्यासाठी.
ओके.
पण गडाचा अभ्यास करण्यासाठी किंवा गडाची माहिती घेण्यासाठी आणि एक वर्षा सहल म्हणून मी पहिल्यांदाच असं बाहेर पडलो.
ओके. तर आपल्याला आज माहिती देतले ऐक खैर गेले तर ते येतात आणि ते आपल्याला आज सगळी माहिती देतील. आम्ही आता रांगणागडाच्या पायथ्याशी पोचलो आणि आता आम्ही वरती जाऊचो प्रवास चालू करतलो.
हा बेस आहे ना?
आता पायथ्याशी गेलो ना आपण?
कुठून तुमची माहिती कुठून आहे?
हो, रांगणा. हा
काय ते?
मित्रो नमस्कार, माझं नाव नंदकिशोर मुकुंद सरनोबत आणि रांगणागडाच्या पायथ्याशी आज आपण आलोय. आपला सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आता सरनोबत म्हटल्यानंतर रांगणागडावरचे जे पायदळ प्रमुख होते त्यांना सरनोबत म्हणायचे. आज मी तुम्हाला हा किल्ला दाखवणार आहे. तर किल्ल्यावर जाताना आपल्याला वाटेत जे जे काही दिसेल, इथला निसर्ग म्हणा, फुलपाखरं, इथले प्राणी पक्षी, त्याची मी तुम्हाला माहिती देईन, इथल्या औषधी वनस्पती, त्याचबरोबर किल्ल्याची माहिती. आणि या किल्ल्याच्या माहितीमध्ये जवळपास 700 मीटर उंचीचा हा किल्ला आहे. शिलाहार राजा भोज दुसरा त्यांनी हा बांधकाम केलेला. छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, राजाराम महाराज, महाराणी ताराबाई यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा किल्ला. आणि मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. बरं, सर्वांसाठी एक सूचना आहे की आम्ही किल्ल्याचं पावित्र्य राखण्यासाठी दुर्गप्रेमी म्हणा, शिवप्रेमी म्हणा, की प्लास्टिक कचरा त्याचं विल्हेवाट वगैरे लावण्याची कामं करतो. परंतु इथे जे पर्यटक येतात त्यांच्यामार्फत ते सूचना देऊन सुद्धा टाकले जातात. तर सर्वांसाठी एक सूचना आहे की तुमच्याकडे चॉकलेट्सचे रॅपर असतील किंवा वेफर्सचे कागद असतील तर ते आपल्या बॅगमध्येच ठेवा, ते बाहेर फेकू नका. ठीक आहे. नारूर गावातून रांगणागडावर जाण्यासाठी 3 मार्ग आहेत. एक म्हणजे हा मार्ग आहे, इथे अर्ध्यापर्यंत पायऱ्या आहेत, तिथून आपण इथे पोहोचणार. ओके. दुसरा चिकेवाडी मार्गे जातो, पिसाळपाचा, तो ह्या मार्गे येऊन कोल्हापूर मार्गाहून आपल्या कोल्हापूर दरवाजाकडे जातो. आणि तिसरा जो मार्ग आहे महालक्ष्मी मंदिरपासून चालू होतो आणि घोडेचीन म्हणतात त्याला, सगळ्यात डेंजर मार्ग आहे. सहसा तिकडून कोण जात नाही, पण सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे हाच आहे. तिथून आपण आता जाणार आहोत.
ज्या मार्गाने आता आपण जाणार आहोत तो सर्वात सोपा मार्ग आहे.
हा, त्याला मार्गच म्हणतो.
ओके. आणि कोल्हापूरवरून पण येऊ शकतो आपण रांगणागड.
हा, कोल्हापूरवरून यायचं असेल तर गारगोटी, चिकेवाडी त्या साईडने येतो आपण.
अच्छा.
हो, अर्ध्यापर्यंत गाड्या येतात. नंतर हा एकमेव किल्ला असा आहे की तिकडून आपल्याला उतरावा लागतो आणि कोकणातून आपल्याला चढावं लागतं.
अच्छा. चढावं लागतं.
हो.
बरोबर.
ओके.
इथे डिस्प्ले जो प्रॉब्लेम.
महादेव. तर आता गड चढाक सुरुवात झालेली असा.
2:30 वाजता आपण गड चढायला सुरुवात करत आहोत. साधारण आपल्याला किती वेळ लागेल?
उंची वाढलेली आहे.
हा. जंगलावर मध्ये मध्ये बसायला सिटिंग अरेंजमेंट देखील केलेली आहे ना?
हो हो.
ओके.
आणि माहिती फलक पण लावले आहेत. आता ह्या फलकावरती बघा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू याची पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि या भागात ते आपल्याला बघायला पण आढळतात.
शेकरूची.
हो
अच्छा, म्हणजे जाताना आपल्याला स्पॉट होऊ शकतो शेकरू.
हो हो. खूप सुंदर असा प्राणी आहे. बरेच जण शिकारी पण करतात. त्यांना विनंती आहे की हे प्राणी जर आपण मारून संपवले तर पर्यटकांना दाखवणार काय?
बरोबर.
मंडळींना बघा, ह्या फुलपाखरूचा दिसताना तुमका गेला.
राज्य फुलपाखरू.
आपला राज्य फुलपाखरू असा. तर हा बघा.
ये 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 ये.
जे सरपटणारे प्राणी दाखवलेत ना, ते अतिशय दाखवले, पण हे इथे आढळतात. नाग आहे, घोणस आहे, मण्यार आहे, फुरसं आहे, मोठ्या प्रमाणात आढळतात. त्यामुळे यायचं असेल तर सहसा शूज घालूनच आलेलं चांगलं.
ओके.
घातलात का तुम्ही?
ठीक चापलं होतं उघडा उघडा तुम्ही.
स्टार्ट.
तर रांगणागडावर गेल्यानंतर आपल्याला हे सगळे स्पॉट पाहायला मिळतील.
ओके.
ह्याच्यामध्ये पहिला जो आहे तो कोल्हापूर दरवाजा.
ओके.
ओके. त्याच्यानंतर दिसते तो राज दरबार. हो. आणि खाली आहे गणेश मंदिर आणि ही माची आहे.
अच्छा.
ओके. आणि तो निंबाळकर वाडा. हे सगळे स्पॉट आपल्याला कव्हर करायचे आहेत आता. याच्यामध्ये इत्यंभूत माहिती लिहिलेली आहे बघा रांगणागडाची.
हा.
आणि त्याचं नाव आहे ब्लू मार्बल. मोठ्या प्रमाणात इथे आहे
Blue
blue mormon.
blue mormon,
मॉर्बॉन.
blue mormon.
जवळपास 250 प्रकारची फुलपाखरं आहेत इथे. त्याच्यापैकी काही या बोर्डवरती दिलेत तुम्हाला.
आता समोर जे आपल्याला झाड दिसतंय ना, व्हाईट कलर, हे पायरीचं झाड आहे.
ओके.
ओके. आणि आपण जेव्हा होम हवन करतो त्याच्यामध्ये टाळ बांधले जातात. आंब्याचा टाळ असतो, अजून असे 5 प्रकारचे टाळ असतात. त्याच्यापैकी पायरीचा टाळ पण वापरला जातो.
तो वडाचा नाही आहे.
हा, पायरी.
पायरी.
कुठलं कुठलं झाड आहे?
हे.
पुढचं पांढरं.
ते जे वडासारखं दिसतं
हा हा हा.
तो ते वड नाही आहे तो.
वड नाही, वड नाही, पायरी आहे.
तो दिसतो वडासारखा ना.
हा हा. बरं, पोलिसांच्या जवळ जे शस्त्र असतं लाठी, बरं, ती लाठी ह्या झाडाची असते.
अच्छा.
याला वेताचं झाड म्हणतात.
ओके, वेताची काठी.
हो हो.
ओके.
आणि बांबू मधला तो एक प्रकार आहे, भरपूर लवचिक असते, सहसा तुटत नाही.
अच्छा. बरोबर. जनरली जे देव आपल्याकडे काढले जातात त्यांच्या हातात पण जी वेताची काठी असते ती ह्याचीच बनवतात.
हा. त्यापर्यंत या संपल्या आता.
ओके.
इथून सगळी रानवाट चालू होते आणि अर्ध्यापर्यंत गेल्यानंतर मग खडी चढाई चालू होते.
अच्छा. ओके.
मग खडी गड चढण्याची जी मजा आहे ना ट्रेकिंगची, ती तेव्हा येईल.
ती पुढे. ओके.
ओके. तर माणसाने बनवलेलो जो रस्तो असा तो आता संपलेलो असा आणि आता आपल्याक पाय वाटण जाऊचा. थोडा दमाक झाला.
ह्या असं काय काय करतात, बाटल्या टाकतात,
हे बाटले तुम्ही तुमचा जीवन जगवसाठी जर तुम्ही पाणी घेऊन येतास तर निसर्गाक पण जगवचा प्रयत्न करा.
का बघा प्लास्टिक.
चलो आता आपण मग
आपल्याला चॉकलेटांचे पण ह्या घरात.
बरं, आता मशरूम सगळ्यांना माहिती असतील. तर मशरूमचे जवळपास 7-8 प्रकार आहेत. त्याच्यामध्ये काही खाण्यासारखे आहेत, काही विषारी आहेत.
बरं.
त्याच्यामध्ये आपण बटर मशरूम किंवा जो शृंगार येतो, एकदम छोटी छोटी मशरूम असतात आणि खूप पौष्टिक असतात.
हम्म.
आणि ही जी मशरूम आहेत ना,
ओके.
तर ह्या मशरूमचं काम काय असेल, जेव्हा सगळीकडे पाणी संपतं डोंगरातलं, तेव्हा इथल्या प्राण्यांना, पक्ष्यांना, इथले साप असतील त्यांना पाणी कुठून मिळणार? तर ह्याच्यामध्ये जे बाष्प जमा होतं ना, त्याच्यातलं पाणी पिऊन इथले प्राणी पक्षी आपला गुजारा चालवत असतात.
अच्छा. पण मे पर्यंत ही जिवंत असते.
नाही, ही आता मेलेली आहे.
ओके.
हो हो.
मलेशिया.
थोडेसे पुढे चढलो. काय घाल हासुड घाल तू.
दमलं तर तुमच्यासाठी आहे सोय, ती बघा.
जर दमलास तर तुम्ही असा बसू शकतास. पूर्ण जंगल असा. दमाक तर थोडासा होता पण माहिती बरोबर गावता आपल्याक. आता वरती गेल्यानंतर रांगणागडाची माहिती तर भेटतली, आपण त्याचबरोबर निसर्गाची पण भरपूर माहिती आपले संघ सहकारी जे आपल्या आज गाईड करतात ते माहिती देतात आमका. काय हो, एक एक गायब होत लवकर चल आमच्याबरोबर.
थांब, काहीतरी नवीन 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 ना काहीतरी. कढीपत्तो आहे, कढीपत्तो आहे कसं कायलो?
जंगली कढीपत्ता.
अच्छा.
जंगली.
तुमका ओरिजिनल जर स्मेल होय असत ना कढीपत्त्याचो, तर जंगली कढीपत्तो बघा.
ओके.
स्मेल घेऊन बघा.
सगळं बघत असताना आपल्याला जंगली कढीपत्ता पण मिळाला.
जंगली कडे.
बघ.
एक नंबर.
अरे हो, एकदम ओरिजिनल स्मेल.
आता आपण हा मसाल्यामध्ये वापरतो, त्याच्या व्यतिरिक्त आता जंगलामध्ये आपल्याला वापर काय होऊ शकतो.
हे परत घे.
आता मी जो आलोय ना, मी खाण्याचं वगैरे काय साहित्य आणलं नाही, पिण्यासाठी पाणी आणलं नाही, कारण जंगलात सगळं मिळतं.
बरोबर.
फक्त ते आपल्याला माहिती पाहिजे.
बरं.
आता हा जो कढीपत्ता आहे ना, जेव्हा तुम्हाला थकवा जाणवेल गड चढताना, तेव्हा तो चुरगळायचा हातावरती आणि स्मेल घ्यायचा, तुम्हाला एक नवीन एनर्जी मिळते.
हां. हां. ओके. येस.
ओके दे.
समजे.
म्हणजे टी शर्ट ठेवतो.
ठेव ठेव, मला पण दे.
एनर्जी
हा मोठं मला पाहिजे.
गरज आहे. गरज आहे.
किती पान
ते एक नंबर साकाव बांधलेलो आहे इकडे. हा धबधब्याचा पाणी पार करूसाठी. कधी अनुभवणार असते जर मी आज नाही येत इकडे तर? हा सांगा. आणि तो अनुभव तुमका पण दाखवतो म्हणून हे व्हिडिओ चालू असा. हे बघा, आम्ही आता इकडे येऊन पाणी पिलो सगळ्यांनी.
प्युअर जर वातावरण तुमका बघूच असत ना, तर हे डोंगर भाग असत, इथूनच चालू होता. आणि इथून खाली जशी मानवाची वस्ती वाढत जाते ना, तसा तसा प्रदूषण चालू होतं.
प्रदूषण चालू होतं.
आता ह्या पाणी आपण बिंदास पिऊ शकतो, कारण वरती काय प्रदूषण नाही.
हा,
बरोबर.
तर आज आपण शहरात जाऊन नाही पिऊ शकत, कारण गटाराचं पाणी मिक्स असतं.
नाही पिऊ शकत.
अगदी बरोबर. तर इथे थोडा आपला थकवा भागून पाणी बिणी पिऊन आता आपण पुढे आता किती चालायचं आपल्याला अजून?
परत
अजून आपल्याला पाऊण तास लागेल.
पाऊण तास चालायचं.
अजून एक ओढा भेटणार.
एक तास झालो होयच, पण आपण सगळ्याची माहिती घेत घेत चाललो. भारी मजा येत आपण. हा खरोखर एकदा तुम्ही असे जे ही गोष्ट सगळे अनुभवक नाहीत ना त्यांच्यासाठी की मस्त एकदा ट्राय करा, मजा येता. मी पहिल्यांदा गेलोय, माका आवडला.
हा बघा, राज्य फुलपाखरू, बुल मॉर्मॉन, ब्ल्यू मॉर्मॉन.
पांढरी चिप्पी.
हा अजून 50% येईल नाही हो.
हा.
हा
50%, 50%. समोर जे झाड पडलेलं दिसतंय ना आपल्याला, त्याच्यावरती बघा बारकाईने असं नक्षीकाम केलेलं दिसतंय.
ओके.
हे सर्व निसर्ग निर्मित आहे.
हां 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 हां. ओके.
व्हाईट एंड म्हणजे वाळवी ज्याला आपण म्हणतो ना, मग निसर्गामध्ये सगळ्यात जास्त विघटनाचं जे काम असतं ते वाळवी करत असते.
ओके. अच्छा.
आणि तिची एक खासियत आहे की ती 16 डिग्री टेम्परेचर म्हणजे एसीचं जे टेम्परेचर असतं त्याच्यामध्येच काम करते.
हां. अच्छा.
एक मातीचा लेअर ती पाठीवर घेऊन फिरत असते. तो जर लेअर तुम्ही पाडून घातला तर परत ती लेअर पूर्ण करणार तो, आपलं टेम्परेचर मेंटेन करणार आणि त्याच्यामध्येच ते काम करणार.
ओके.
ओके.
अरे वा.
आणि हे असे डिझायनेड जे पीस असतात ना, याचं प्रदर्शन पण लागतं.
हां. ओके.
लोक खास करून हे विकत घेतात, पण हा एकदा बनलेला पीस परत बनत नाही.
इकडे पाऊस लागता, वातावरण एकदम थंड असा. जर इकडे बसाचा झाला नुसता तर रात्री थंडी लागत. <laughs> पण आता बघा घामाटलेलं असं. <laughs>
इधर पॅन्टच काढली.
50% फक्त इलं, 50% आमका वरती जायचं असा आणि हैराण जावचं.
झाडावरती जे जे व्हाईट स्पॉट दिसतात ना, आता हे झाडावरती जे व्हाईट स्पॉट दिसतात ना, हे निसर्गाचे इंडिकेटर्स आहेत. म्हणजे इथलं वातावरण एकदम प्युअर आहे, शुद्ध आहे असं आपण समजू शकतो.
ओके. काय ते?
शेवाळा म्हणजे.
हा
आता समोरचं जे झाड आहे ना, त्याच्यावरती एक हिरवी चादर पसरलेली आहे बघा. ते काय आहे माहिती आहे का तुम्हाला? आम्ही त्याला मरगज म्हणतो. मरगज म्हणजे अशी वनस्पती जी कधी मरत नाही. म्हणजे समजा तुम्ही ती काढली, वर्षभर तुमच्या घरात ठेवली आणि परत त्याच्यावर पाणी शिंपडलं की परत ती जिवंत होणार.
परत जिवंत होते.
खास करून गणपतीच्या डेकोरेशनसाठी म्हणा किंवा इतर कारणासाठी आपले झाडाची कलम वगैरे बांधतात ना आपण, त्याच्यासाठी त्याचा यूज करतो. आता सध्या ती काढायला बंदी आहे आपल्याला, त्याच्यामुळे ती काढली जात नाही. आणि जे थंड प्रदेश आहेत त्याच्यामध्ये ती आढळते. आणि तुमचं डोकं जर तुम्हाला थंड ठेवायचं असेल तर त्याची उशी करायची आणि ते डोक्याखाली घेऊन झोपायचं, शांत झोप लागते.
आणि टोपी पण करतात का?
टोपी करतात की नाही माहित नाही आता.
ती टोपी आता ती कसली थंड वाटतात ती?
आधी वाळ्याची, वाळ्याची येते.
ओके.
ह्या रस्त्यात आम्ही हैराण झालो. आणि ते सांगतात काय काय सांगतास?
ही नॉर्मल चढाई आहे आणि ह्याच्यानंतर 50% जेव्हा आपण चालू ना तेव्हा खडी चढाई चालू होणार.
हा, अरे बाबा,
<laughs>
मगाचपासून सांगत होते तेवढी एनर्जी आता नाही राहिली.
परत जायचं.
पण थोडा वेळ थांबल्याच्या नंतर मजा येते.
थोडा ब्रेक तुम्ही खाऊ घालू काय होता काय.
लकी दादा, तुला माहिती आहे सगळ्यात शेवट तू आहेस, तुझ्या मागे कोण नाही. हाय ग, पाऊस एकदा पण लागलो नाही हा, पण लगेच आता पूर्ण भिजलो हा घामान. आणि त्या घामाची गरज होती बाहेर येणं. कोण भेटला? Okay okay,
थांब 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 थांब.
रेडी.
काय आता आता काळा ना आता. ये.
आता वरती बघा, तो मुंग्यांचा घरटा आहे. ओके, आता भर पावसात तो घरटा आहे, त्याच्यामध्ये थेंबर सुद्धा पाणी जात नाही. एरवी आपण स्लॅबची घरं जेव्हा बांधतो ना, दुसऱ्या वर्षापासून त्याच्यामध्ये पाणी टिपकायला चालू होतं, मग आपल्याला वरती छप्पर करायला लागतं. पण त्यांची कारिगिरी अशी आहे की एक थेंब सुद्धा पाणी आतमध्ये जाणार नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, पावसामध्ये त्यांना बाहेर पडायला मिळत नाही सहसा.
ओके,
हां, तर एक पक्षी असा प्रकारचा आहे की त्यालाच फक्त ते आतमध्ये एंटर करू देतात. एरवी तुम्ही जर बोट त्याच्यामध्ये हात घातला तर तुम्हाला लगेच ते चावणार.
तर ते चावते चावते.
मग त्यालाच का राहू देत असतील? तर निसर्गामध्ये जी शिकार करतो तो पक्षी आणि आपल्या पिल्लांना जेव्हा खायला घालतो तेव्हा त्याचा थोडा अंश त्या घरट्यामध्ये पडतो, मग त्याच्यावरती त्यांचा गुजारा चालू असतो, म्हणून त्याला ते राहायला देतात.
ओके मंडळींनो बघा, सगळ्यांका घाम इलो हा, सगळे थकले आहेत
दूर
घाम नाही दूर लकीक दूर इलो.
आणि फक्त त्यांका योग नाही ना घाम ना थकव ना काय, कारण ते
रेग्युलर ट्रेकिंग असतं.
50 वेळा, 50 पेक्षा जास्त वेळा ते इकडे इले आहेत वरती आणि चांगल्या हवेत राहतात.
हो हो.
त्यामुळे
इथलं जे वातावरण आहे ना ते एकदम शुद्ध, प्युअर, ऑक्सिजन लेवल चांगले, त्याच्यानंतर खाणं पिणं, इथली रानभाजी, त्याच्यामुळे इथली लोकं पण तशी स्ट्रॉंग असतात.
आणि एवढ्यात
आता गडावर जी वस्ती आहे ना तर तिथले लोक वर्षातून एकदा पण डॉक्टरकडे जात नसतील.
आहेत वर.
तिकडे वस्ती आवडती.
हो, 7 घरं आहेत त्याच्यामध्ये.
हम्म.
तर तरुण मुलं वगैरे जॉबसाठी बाहेर जातात.
अच्छा, म्हणजे ते त्यांका ह्योच मार्ग ह्योच त्यांका.
मग त्यांना काय झालं की पुन्हा हाच मार्ग त्यांना.
हां, हाच मार्ग किंवा पाटगाव.
ह्याची माहिती जरा परत सांगतो.
हां, सगळेजण थकला आहेत, दमला आहे, ओके. आणि जेव्हा असे ट्रेकर्स येतात, जेव्हा पर्यटक येतात, तेव्हा त्यांना पण म्हणजे चालायची जर सवय नसेल तर ते दमतात. मग त्यांना परत वरती जर न्यायचं असेल तर काही प्रेरणादायी कविता असतात, काही डायलॉग असतात, काही गाणी असतात, ते बोलत बोलत आम्ही जातो. त्याच्यापैकी एक कविता आहे. आता रांगणागड चढणं हे आपलं ध्येय आहे, मग त्याच्याविषयी ती कविता आहे की ध्येय माझे सूर्य, की ध्येय माझे सूर्य आणि वाट आहे प्रकाशाची, वेग माझा वायूचा आणि उर्मी आहे तारुण्याची, उदासीनता आणि नैराश्य तर केव्हाच मागे टाकले, उत्साह आणि चैतन्य आता सोबती माझ्या झाले, मार्गात येईल माझ्या जो संपलाच तो पाहिजे, मग काळ आला जरी तेव्हा मागे नाही हटायाचे, वाटेवर प्रगतीच्या या काळोख कोठेच नाही, संपली प्रतीक्षा आता मार्ग माझा दूर नाही, मार्ग माझा दूर नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते हर हर
जय जय शिवाजी महादेव.
खरोखरच आता ताकद दिल्यासारखी वाटता. गेलो सगळं.
हा मंडळींनो, हा
खडी चढाई गेली, खडी चढाई,
2:30 वाजता निघालो, आता वाजल्यात 3:45.
ही खरी चढाई का? खडी चढाई, खडी
आता एकदम स्ट्रेट चढायचा.
1.25 तास झाले, 1.25 तास.
हा आता खडी चढाई चालू.
समोर रांगणा.
ओके, आपल्या तिकडे जायचा.
आता खडी चढाई चालू होती.
ओके दादा, दादा नाही.
काय जा काय जा काय रांग ना
आता समोर बघताय ना तुम्ही, जी पर्वत रांगा दिसते तो रांगणा किल्ला आहे. वरती जाण्यासाठी अजून आपल्याला अर्धा तास तरी लागेल.
ओके,
आता खडी चढाई चालू होईल. खडी चढाई, रेडी फॉर that.
तर आता खडी चढाई चालू झाली.
खडी चढाई
अजून पुढे तीव्र येणार आहे.
त्याच्यापेक्षा डेंजरवाले अजून पुढे येतील. हा हे नॉर्मल असा खडी चढाई, खडी चढाई, खडी चढाई. आणि हे सांगतात की आज आपण इकडे स्टे करूया, ह्यांच्याकडे घराकडे आमचं जेवण असं रात्रीचा. आणि ते सांगतात जर आपल्या घर हवाचा झाला रात्री तर मग माका जाऊन खालती जेवण आणू बाया. तर माझे कान लगेच टवकारलंय. हो, त्यांच्यासाठी 19-20चा फरक असा. माझे कान पण मान्य करणार नाही ती गोष्ट. आणि तुम्ही सांगतात खाली जाऊन मी आणतोय.
आमका एक शॉर्ट फिल्म बनवायची होती गडावरती, आणि तेव्हा गडावर चार्जिंगची काही सोय नसल्यामुळे काय बॅटरी ती डाऊन होत राहायची. मग तेव्हा आम्ही 2 वेळा खाली उतरलो, म्हणजे टोटल 3 वेळा झाला <laughs> एका दिवसात 3 वेळा.
आई शपथ, एका दिवसात. हा बाबा माझ्या बाई,
बाई बाई ग
हे मस्त रे.
नाही ग. थांबा.
हा, सेल्फी पॉइंट.
आता एवढे तुम्ही थकलाय ना, वरती सेल्फी पॉइंट आहे.
हा. ओके.
ओपन एरिया असा, झाडं नाही, त्याच्यामुळे डोंगरातून येणारा जो वारो असा त्याची झुळूक एकदम शांत थंड येता. एवढे तुम्ही थकलाय ना, थकवा एकदम दूर होऊन जातो.
ओके, तो दूर करूचो.
या वरती.
अक्षय तिकडे पोचलो. हेंका काय इझी वाटतं काय, हेंका तशी पण सवय असा म्हणून ठीक आहे. पण जर मजा मजा म्हणून जर इकडे कोणाक जर येवचा झाला ना तर ती चुकी नको करू, कारण एवढा पण सोपा नाही हा वर चढणं. माणूस फिट हो त्याच्यासाठी. टॉपला नाही आलो अजून, नाही अजून वेळ. ए बाबा बॅग घे.
किती डोंगर आहेत ते बघ.
लय लांब लांब पर्यंत दिसतं रे.
थंयसून उडी मारला खाली काय मग माझ्या घर दिसतला.
सेल्फी पॉइंट अरे ना, अजून आपल्या वरती जायचा
अरे एक नंबर स्पॉट मस्त. फक्त काय आज चढण तेवढी येऊ काही ना, तेवढी ताकद फक्त आपल्या अंगात होई.
बस, विषय संपलो.
मग एक नंबर. आता जास्त वाटत नाही माका की चढण असात, पण थोडं थोडं एक प्लेन आहे ना रस्तो, त्याच्यामुळे दमाग होईल असं वाटत नाही.
आता खडी चढ.
आता खडी चढ ना बाबा, खडी
आता ती जी वाट
इकडे
बघा थंय जायचं
दिसता बघा.
इकडे पण एक धबधबा होतो बघ.
आपल्याक थंय.
हो.
थंय जायचं आता बघा, थंय थंय. म्हणजे मंडळीन 4:30 झाले आणि आमच्यासोबत एक मोठं गेम झालो. मोठ्या संकटात आम्ही अजून असो. तो वरती गेल्यावर सांगताय ह्या इकडनं असं चढायचं असा. आणि आमच्यासोबत एक वाईट गोष्ट घडली आहे. मंडळीनो, जर कधी इकडे इलात तर स्वतःची काळजी आणि सोबत गाईड करणारा माणूस घेऊन यावा. तुमका गडाबद्दलची माहिती पण आणि निसर्गाबद्दलचा जी जी माहिती असा ती सुद्धा भेटतली. खंय जाव खंय खंय जावं नको ह्या पण समजतला.
इथे उभं दगड दिसतं ना तिथे, तसंच आपल्या मनोहर मनसंतोषगड तिकडच्या वाटेन जेव्हा आम्ही रांगणागड ट्रेक केलो ना, तेव्हा भीमाची गदा म्हणतात त्याका, सेम तसंच असतं, उभं सुळं आहे एकदम.
थंय जाऊचा ना आपल्या?
होय, कोल्हापूर दरवाजा.
ओके मंडळी, पोच दिलो पोच दिलो. तर तुम्ही येवचो प्लॅन केलात ना, तर ही मेन गोष्ट असा, जे तुमच्या पायात सेट झालेले शूज असत ना, ते तुम्ही घालून यावा, कारण ते इकडे चढताना स्लिप होतात. तुम्ही जर असं विचार केलात की नवीन घेऊया आणि जाऊया, तर ते चालान चालान लागू पण शकतात आणि त्याच्यामुळे तुमका वरती येईपर्यंत भरपूर त्रास होऊ शकता. तर तुमच्याकडे जे असत आणि त्याची तुमका सवय असा, असेच शूज तुम्ही इकडे घालून यावा. हा.